गरुड पुराणानुसार माणसामध्ये असणाऱ्या काही सवयी हे त्याला अधोगतीकडे घेऊन जाते. या सवयी वेळीच सोडल्या नाहीत तर माणूस दरिद्रीच्या दिशेने वाटचाल करू लागतो. अल्पावधीतच तो राजाचा रंक बनतो. गरुड पुराणात सांगितलेल्या गोष्टींचे पालन केल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंद मिळतो. जाणून घेऊया अशा सवयींबद्दल ज्यापासून अंतर ठेवणे योग्य आहे आणि या चार गोष्टी ठरतात माणसाच्या अधोगतीला कारणीभूत. पहिला म्हणजे अहंकार. गरुड पुराणानुसार व्यक्तीने आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीचा अहंकार बाळगू नये. अहंकाराने बुद्धी भ्रष्ट होते. व्यक्ती समाजापासून दूर जाते. अशा व्यक्तीचे कुणाशीही पटत नाही. आजच्या युगात लोकांना संपत्ती, जमीन, बंगला, महागडी गाडी अशा अनेक गोष्टींचा अहंकार आहे. काहींना सुंदर दिसण्याचा अहंकार आहे, तर काहींना आपल्याला कशाचाच अहंकार नाही याचा देखील अहंकार आहे. दुसरं म्हणजे लोभ. कोणत्याही गोष्टीचा लोभ असणे ही अत्यंत वाईट सवय आहे. लोभ मनुष्याला अधोगतीकडे नेते. लोभ आनंदी जीवन नष्ट करतो. लोभी स्वभावाची व्यक्ती मेहनती नसते. कठोर परिश्रम करण्याऐवजी ती चुकीचा मार्ग स्वीकारते आणि अशा परिस्थितीत ती व्यक्ती जीवनातील सुखांचा आनंद कधीच घेऊ शकत नाही. तिसरं म्हणजे असहाय्याचे शोषण. गरुड पुराणानुसार जीवनात कोणत्याही गरीब असहाय्य व्यक्तीचे शोषण कधी करू नये. हक्क हिरावून घेणारे फार लवकर गरीब होतात. अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी जास्त काळ राहत नाही. चौथं म्हणजे घाणेरडे कपडे घालणे. गरुड पुराणात स्वच्छ कपडे घालणाऱ्याला महत्त्व देण्यात आले आहे. अनेकांना मळकट अस्वच्छ कपडे घालण्याची सवय असते. गरुड पुराणानुसार असे लोक जे घाणेरडे कपडे घालतात, अंघोळ करत नाहीत आणि नख घाण करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीचा कोप होतो.